तर उपमुख्यमंत्री अजित पवार अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरीत शेतकरी मेळाव्यासाठी ते आलेले होते. या कार्यक्रमातून अजित पवारांनी जोरदार फटकेबाजी केली आहे. तसंच चुकीचं समर्थन करत नाही, एक दोनदा समजून सांगीन, मात्र इजाबिजा त्रिजा झाल्यावर सहन होणार नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अप्रत्यक्षपणे कृषी मंत्री कोकाटेंना इशारा दिला आहे.
नशिबाने माझ्या बारामतीकरांनी साथ दिली. मी वयाच्या 30व्या वर्षी आमदार खासदार झालो. पहिला खासदार झालो, सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री झालो आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळी पदं मला मिळत गेली. मी माझ्या भागातल्या जनतेचा विश्वास संपादन केला. ह्यावेळेस 8व्या वेळेला मी तिथं आमदार झालो. कितव्या? 8व्या वेळेला. आणि काही जण म्हणत होते यावेळेस दादाचं काही खरं नाही, पण बारामतीकरांनी दाखवलं 1 लाखाच्या पुढं मला तिथं निवडून दिलेलं आहे, 1 लाखाच्या पुढं. कधी कधी कुठं काही चुकल्यानंतर पेपरमध्ये, टीव्हीमध्ये तुम्ही बघता कोण काय करतंय. चुकीचं समर्थन मी करतच नाही. माझ्याही कोणी चुकीचं चूक केली तर त्याबद्दल मी कारवाई करणारा कार्यकर्ता आहे. मी एकदा तुम्हाला समजून सांगेन, दोनदा समजून सांगेन, तीनदा समजून सांगेन, पण इजा बिजा तिजा झाल्यानंतर चौथ्यांदा मी काही समजून सांगत नाही. हा माझा स्वभाव नाहीये. आणि त्यामुळं जर झोपेचं सोंग घेतलेलं असेल तर त्याला आपण जागाच करू शकत नाही.